नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दोन रेसिपीज बनवणार आहोत. तर पहिली रेसिपीज आहे तिळाची पापडी. ती छान खुसखुशीत तिळगुळाची पापडी आहे, बनवायला पण झटपट आहे आणि कमी साहित्यात होणारी आहे. आणि दुसरी रेसिपी आहे तिळगुळाची खुसखुशीत आणि टेस्टी अशी गुळपोळी, तिळगुळ पोळी. तर चला मग सुरू करूया. तर सुरुवातीला मी तिळगुळ पोळी करून घेऊया आपण. तर इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहे, त्याच्याच प्रमाणामध्ये अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि अर्धा पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तर आणि एक चमच बेसन घेतलेला आहे आणि चिमूटभर आपल्याला इलायची पावडर लागेल. तर आधी आपण काय करायचं, तीळ आणि शेंगदाणे छान खरपूस होईस तोपर्यंत भाजून घ्यायचे. तर आधी मी आता तीळ घेतलेली आहे, तर तीळला छान लो फ्लेमवर भाजून घेते. तर इथे आपले तीळ आता छान भाजून झालेले आहे. तर मी ते प्लेटमध्ये काढून घेते आणि शेंगदाणे पण तसेच भाजून घेते आहे. शेंगदाणे पण छान खरपूस होईस तोपर्यंत भाजून घेऊ. तर आपले शेंगदाणे पण आता छान भाजून झालेले आहे. तर आता आपण याला थंड करून घेऊ आणि याचं वरचं साल काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये मी एक चमच तूप टाकून घेत आहे आणि आपण जो एक चमच बेसन घेतलेला होता तो यामध्ये छान भाजून घेऊ. लो फ्लेमवरच बेसन पण छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे छान आता बेसन भाजून झालेलं आहे. तर गॅस ऑफ करून घेऊ आणि आता याला थंड होऊ देऊ. तर आता आपण जे तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण होतं ते मी आता मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं त्या प्रमाणात तुम्ही एक तर दरदरा पण ठेवू शकता किंवा त्याचं बारीक पेस्ट पण करू शकता. तर इथे मी थोडं बारीकच केलेलं आहे. त्यानंतर आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर आपण या मिश्रणामध्येच जो बेसन भाजून घेतलेला होता तो पण मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर याला जेव्हा शेंगदाणे आणि आपण तीळ मिक्सरमधून बारीक करतो त्यानंतर त्यामध्ये टाकून पण मिक्स करू शकता आणि असंही मिक्स होऊनच जाते. तर मी आता याला छान मिक्स करून घेते आहे. तर हे सर्व जिन्नस आता छान मिक्स झालेले आहेत. आता आपण याला बाजूला करून ठेवून देऊ. आता आपण करूया यामध्ये लागणारं जे गूळ आहे तर ते गूळ आता आधी आपण शिजवून घेऊया. तर यासाठी मी एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये खाली पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि असा एक डब्बा घेतलेला आहे. तुम्ही माझ्याकडे प्लेन चापट डब्बा नव्हता त्याच्यामुळे मी असा डब्बा घेतलेला आहे. तर त्यामध्ये पण तुम्ही करू शकता. तर इथे त्या डब्यामध्ये गूळ टाकून घ्यायचं आहे, ढक्कन लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कुकरचं ढक्कन लावून कुकरच्या लो फ्लेमवर 4 शिट्ट्या होऊ द्यायचं आहे. तर मी आता हे गॅसवर ठेवून देते आणि 4 शिट्ट्या करून घेते. या पद्धतीने गूळ शिजवून घेतलं तर गूळ नरम राहते, सॉफ्ट राहते, तो कडक येत नाही आणि पोळी बनवायला आपल्याला मदत होते छान. तर म्हणून असं शिजवून घ्यायचं. तर आपला गूळ शिजवायला ठेवलेला आहे तोपर्यंत आपण काय करायचं, जी आपली पोळी राहते त्याचं आपण डो तयार करून घ्यायचं. तर जसं आपण पुरणपोळीचा डो तयार करतो त्याचप्रमाणे ही पण कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे स्वादानुसार आणि 1 चम्मच थंड तेल टाकलेलं आहे. तो छान मिक्स केला आहे आणि आता मिक्स करून झाल्याच्या नंतर आपण याचा छान घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर छान गोळा तयार करून घेऊ. जसं आपण पुरणपोळीला कणिक मळतो त्याप्रमाणेच मळून घ्यायची आहे. तर इथे आपली आता कणिक मळून छान झालेली आहे. तर आता आपण याला 5 मिनटं असंच रेस्ट व्हायला ठेवून द्यायचं. 4 शिट्ट्या झाल्याच्या नंतर मी गॅस ऑफ केली आहे. आता कुकरला थंड होऊ देऊ आणि मग डब्बा बाहेर काढून घेऊ. तर आता कुकर थंड झालेला आहे, झाकण काढून घेते आणि त्यामध्ये ठेवलेला आपण गुळाचा डब्बा काढून घ्यायचा. तर मी तो बाहेर काढून घेतलेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता आपला गूळ छान मेल्ट झालेला आहे, छान शिजलेला आहे. त्याला आता छान ढवळून घेऊ आणि आपण जे तीळ शेंगदाण्याचं सारण केलेलं होतं ते आता आपण यामध्येच टाकून घेऊया. आता हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं याला. छान मिक्स झाल्याच्या नंतर आपण हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आपलं मिश्रण आता छान सॉफ्ट आहे. आता आपण हाताने पण याला छान मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण आता खूप छान सॉफ्ट आहे. तर आता आपण याचे पोळी तयार करायला घेऊ. इथे मी गॅस ऑन केलेली आहे आणि त्यावर तवा ठेवलेला आहे. तवा गरम होतपर्यंत आपण आता पोळी लाटून घेऊया. तर इथे मी कणकीचा छोटासा गोळा घेत आहे. तर तुम्हाला ज्या साईजची हवी पोळी त्या साईजचा तुम्ही गोळा घेऊ शकता. तर मी इथे छोटाच साईज करणार आहे, तर त्यामुळे मी कणकीचा पण छोटासा गोळा घेतलेला आहे. त्याला आधी आपण आता लाटून घेऊ.
तर आता आपण पोळी लाटून झालेली आहे. तर आता आपण यामध्ये आपल्या तिळगुळाचं सारण ठेवून घ्यायचं आहे. जसं आपण पुरणाचं सारण ठेवतो तसंच तिळगुळाचं पण सारण ठेवून घ्यायचं आहे. तर मी त्याचा गोळा करून इथे सेंटरमध्ये ते ठेवून घेते आणि तो आता गोल गोल करून आपण आता ते पॅक बंद करून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण मोदक बनवतो, ज्याप्रमाणे आपण पुरणपोळी करतो त्यासारखंच त्याच्या कळा जवळजवळ घेऊन ते पूर्ण पॅक करून घ्यायचं, जेणेकरून आपलं सारण बाहेर येणार नाही. तर मी इथे आता थोडंसं त्याला पीठ लावून घेतलेलं आहे आणि आपण आता हे हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं आहे. तर मी इथे आता लाटून घेते पोळी. तर इथे आता पोळी लाटून झालेली आहे. तव्याला आता मी थोडंसं तूप लावून घेते, जेणेकरून आपली पोळी चिपकणार नाही. तर मी तूप सगळीकडे छान स्प्रेड करून घेते आणि आता आपण यावर पोळी ठेवून घ्यायची. हिला आता आपण दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचं आणि त्या बाजूने पण छान होऊ द्यायची. आता याला आपण वरून थोडंसं पुन्हा तूप लावून घेऊया. आता आपली पोळी छान झालेली आहे, ते काढून घेऊया. अशा सर्व पोळ्या तयार करून घेऊ. तर इथे आपल्या तिळगुळ पोळी खुसखुशीत आणि खमंग अशा तयार आहेत. तर आता आपण दुसऱ्या रेसिपीला सुरू करूया. तर त्यासाठी मी इथे घेतलेली आहे 1 वाटी तीळ घेतलेला आहे आणि पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे आणि चिमूटभर इलायची पावडर घेतलेला आहे. तर आधी आपण तीळ छान भाजून घेऊया खरपूस होईस तोपर्यंत. इथे मी गॅस ऑन केलेली आहे आणि पॅन घेतलं आहे. पॅन आता गरम झालेला आहे. तर आता आपण त्यावर तीळ टाकून घ्यायचे आहे. तीळ पण छान खरपूस होईस तोपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर मी तीळ आधी छान भाजून घेते. तीळ आता छान भाजून झालेले आहेत. गॅस ऑफ करून घ्यायची आहे. तर तीळला थोडंसं थंड होऊ द्यायचं. आता आपण ज्यावर आपल्याला पापडी स्प्रेड करायची आहे, पापडी बनवायची आहे, त्याला आपण छान तेल लावून घ्यायचं आहे. तर मी इथे ताट घेतलेलं आहे. ताटाला छान तेल लावून घेते. तसंच मी लाटण्याला पण तेल लावून घेते, म्हणजे आपले पापडी त्याला चिपकणार नाही आणि आपल्याला ती लाटायला सोपी जाणार. कारण हे जर आपलं मिश्रण तयार झाल्याच्या नंतर वेळ मिळत नाही, त्यामुळे ही प्रोसेस आधीच करून ठेवायची. तर इथे मी गॅस ऑन केलेली आहे, कढई घेतलेली आहे. आता आपण या कढईमध्ये आपण जो गूळ घेतलेला होता तो गूळ टाकून घ्यायचा आहे. याला आता मंद आचेवर आपण सतत याला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपला गूळ खाली लागणार नाही आणि जळणार नाही. तर सतत ढवळत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे.
एकंदर 5-7 मिनटं आपण सतत ढवळत असल्यानंतर ते आपलं गुळाचं मिश्रण असं होणार. तर याला सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर खाली लागून जाते. आता आपला पाक तयार झाला की नाही ते बघायचं. एका वाटीत पाणी घ्यायचं, त्यामध्ये आपल्या गुळाचे 2-4 थेंब टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर तो पटकन तुटत असेल तर आपला पाक तयार आहे असं समजायचं. आणि त्यामध्ये आता आपण तीळ टाकून घ्यायची, ती पण छान ढवळून घ्यायची. त्याला खूप शिजवायची नाही आहे, फक्त आपल्याला तिथे मिक्स करायची आहे. तर मी आता हे छान याला मिक्स करून घेते इथे.
तर आपलं मिश्रण आता छान मिक्स झालेलं आहे. तर आता ते मिश्रण आपण या ताटावर टाकून घ्यायचं आहे. टाकून झाल्याच्यानंतर तो छान स्पॅच्युलाच्या सहाय्याने आपण त्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही चम्मच घेतलं असेल तर चम्मचला आधी तेल लावून घ्यायचं आणि त्याने पण छान स्प्रेड करून घ्यायचं. आपण हे सगळीकडे छान प्लेन करून घेऊ. आता लाटणं घेऊन आपण ते लाटून घ्यायचं आहे. आपल्याला ते पातळ पापडी करायची आहे, त्यामुळे त्याच्या मी सर्व कडा पातळ करून घेते, सगळीकडे छान लाटून घेते. आणि मी इथे आता कटरच्या सहाय्याने याला मधून मधून कट करून घेते. तुम्हाला ज्या शेपच्या पाहिजे, ट्रँगलमध्ये पाहिजे ट्रँगलमध्ये पण कट करू शकता, स्क्वेअरमध्ये पाहिजे तर स्क्वेअरमध्ये पण कट करू शकता. तर मी इथे असे कट दिलेले आहे. तर आता आपण ही चाकूच्या सहाय्याने याला काढून घ्यायचं आहे. तर इथे आपली पापडी खूप छान पातळ पण आहे आणि छान खुसखुशीत पण आहे. तर ती आता मी सगळी ताटावरून काढून घेते. तर इथे आपली खुसखुशीत अशी पापडी तयार आहे. अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपीज कशा वाटल्या त्या मला नक्की कमेंट्स करून सांगा. असेच व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा. Thank you for watching.